नमस्कार, पाहुयात महत्त्वाची बातमी. लक्ष्मीदेवी विद्यामंदिरमध्ये अबॅकसचे वर्ग सुरू. जागतिक स्पर्धेच्या युगात आपलं पाल्य जगाबरोबर किंबहुना यापुढे एक पाऊल पुढे राहावं या हेतूने लक्ष्मीदेवी शिक्षण संकुलनाने विद्यार्थ्यांच्या सर्वच विषयांच्या प्रगतीसाठी ब्रेन बुस्टर अकॅडमी सांगली यांच्या सहकार्याने अबॅकस हा गणितीय संकल्पना रूढ करणाऱ्या उपक्रमाचे उद्घाटन नुकताच संपन्न केलं आहे. अबॅकस या अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण शाळेतील शिक्षिका सौ रत्नप्रभा साळुंके व सौ अर्चना बाबर यांनी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पूर्ण केले. अबॅकसमध्ये 7 लेवल असून या सर्व लेवल पूर्ण केलेला विद्यार्थी स्कॉलरशिप, मंथन तसेच इयत्ता 12वीनंतर होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी निश्चितपणे यश मिळवतोच, कारण कोणतीही गणितीय बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार किंवा कोणताही पाढा तयार करणे इत्यादी गोष्टीत विद्यार्थी सक्षम होणार आहे. तसेच इतर सर्व विषयांमध्येही विद्यार्थ्यांची आकलन शक्ती वाढणार आहे. सदर वर्गाचे उद्घाटन उपस्थित पालक प्रतिनिधी श्री साळुंके साहेब व विद्येची देवता सरस्वतीचे पूजन संस्था सदस्य सौ रजनीताई भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. वरील उद्घाटनाप्रसंगी मुख्याध्यापिका सौ पुष्पा महाकाळ, प्राचार्य हेमंत अदलिंगे, पर्यवेक्षक प्राध्यापक सुभाष असबे, पर्यवेक्षिका सौ सुषमा ढेबे तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, सेवक, सेविका यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतलाय. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, CBS news Marathi, Sangola.